नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. काल बघितला बहुचर्चित bold cinema the Bengal Files. The Bengal Files हा सिनेमा the Kashmir फाईल्सपेक्षाही जळजळीत आणि वास्तववादी आहे. हा सिनेमा बघितल्यावर जाणवतं की सत्य किती कटू असतं आणि किती किती काय काय असं बनवलं जातं आणि झाकलं जातं. त्यासाठी प्रत्येक भारतीयाने, प्रत्येक हिंदूने हा सिनेमा बघितलाच पाहिजे. त्यात स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीचा, म्हणजे अगदी आता स्वातंत्र्य मिळणार किंवा फाळणी होणार किंवा फाळणी होणार नाही असा तो क्षण आणि आजचा क्षण, आज बंगालमध्ये काय चाललंय, कसं चाललंय, हे असं समांतर चालू राहतं. एका रिव्ह्यू रिव्ह्यू ज्या एक करतो तो समीक्षक आहे, त्याचं नाव नाही घेत मी इथं, त्यानं असं सांगितलं की हे दोन आत्ताचे आणि तेव्हाचं असं असल्यामुळं लोकांना कळत नाही नक्की कुठलं कधी, पण तेवढं कळायला काय हरकत नाही, अवश्य कळतं तेवढं. तेवढी तर बुद्धी पाहिजेच लोकांना की हे कधीच आहे आणि ते कधीच आहे, काळ आहे, आणि ते कळायलाच पाहिजे. आणि ते समान कधी थोडा वेळ आत्ताचा काळ, कधी आधीचा काळ, आत्ताचा काळ आधीचा काळ, आणि ह्याची तुलना पण केलेली आहे की त्या काळात कसं होतं आणि आत्ताच्या काळात कसं आहे. म्हणजे जवळजवळ बंगाल आता त्या काळाकडे चालल्यासारखीच त्याची वाटचाल आहे असं यात सिनेमात मत मांडलेलं आहे. ते तुम्हाला पटो अथवा न पटो. या सिनेमाचं कला दिग्दर्शन इतकं भारी आहे, म्हणजे त्या काळातली घरं, रस्ते, सर्वच गोष्टी, म्हणजे दुकानं, बाजारपेठ, जे काय असेल त्या काळातलं, त्या तंतोतंत अगदी त्या काळात आपण गेलोय आणि प्रत्यक्ष घटना बघतोय असं जाणवतं. आणि त्याचबरोबर आत्ताचा काळही तितक्याच ताकदीनं दर्शवलेला आहे. एक गोष्ट सांगायची राहिली की सिनेमा कुठं बघितला, कारण वाईट का हा सिनेमा लागला नाही, सातारला लागला आणि एका आठवड्यात हे झालं. जाणार होतो सातारला पण ग थोडे अडचणीमुळं गेलो नाही. आणि माझ्या एका मित्रानं मला पुण्याला हा सिनेमा दाखवला, सगळा खर्च केला, त्याबद्दल त्याचे धन्यवाद.
मागचा काश्मीर फाईल जेव्हा मी बघितला तेव्हा जरा माझी आर्थिक बाजू चांगली होती, त्यामुळे मी पुण्यात जाऊन तो सिनेमा मल्टिप्लेक्स सिटी प्राईडला बघितला होता. आता ह्या वेळेला थोडीशी आर्थिक बाजू कमकुवत आहे, त्यामुळे त्या मित्रानं दाखवला. आता तुम्ही म्हणाल त्या मित्राचं नाव सांगा, पण त्या मित्राचं त्यानं सांगितलं असलं काय माझं नाव बिव तिथं सांगू नको, एक सिनेमा तुला दाखवलाय फक्त पुण्यात नेऊन आणि त्यासाठी माझं नाव कशाला सांगतोस, म्हणून हे नाव सांगत नाही. खरं तर माझी त्याचं नाव सांगायची तीव्र इच्छा आहे. पुढच्या एका व्हिडिओत त्याला घेऊन येणार मी, त्याला सांगून जरा हे करून. आता त्या सिनेमातले कलाकारांबद्दल थोडंसं तुम्हाला कॉम्प्युटरमध्ये वर दाखवतो. सिमरत कौर हिनं भारती बॅनर्जीची भूमिका केली आणि तीच ती मोठी नंतर मा भारती होती, ती तो रोल पल्लवी जोशीने केला आहे. एक एक अपहरण झालेली मुलगी ती सीता, तिचा रोल पालमी घोषनं केला आहे. मॅडमॅन चतुर मिथुन चक्रवर्तीने केला आहे. नमाशी चक्रवर्ती म्हणजे मिथुनचा मुलगा, त्यानं गुलाम अली असं का एक तो विलनच आहे, म्हणजे सांप्रदायिक हे असतो, त्याचा त्याचा रोल केला आहे. अनुपम खेर यांनी महात्मा गांधी, नंतर दर्शन कुमार, आलोक पंडित, शिवा आलोक पंडित, शाश्वत चटर्जी सरदार, तिथला आमदार असतो मोठा. त्याच्यानंतर पुनीत इस्सार राजनाथ म्हणजे जो दर शिवा आलोक पंडित दर्शन कुमार हा सी बी I officer असतो, त्याच्या वरील त्याचा वरचा अधिकारी, त्याचा रोल केला आहे. प्रियांशु चटर्जीनं त्या काळातला जज जजचा रोल केला आहे. राजेश खेरा मोहम्मद अली जिना, जिना म्हणजे जो पाकिस्तानचा तुकडा माग मागतो तो जिना. आणि दिवेंद्र भट्टाचार्य, राजेंद्रलाल चौधरी, मोहन कपूर सुरावर्दी. परत एकदा तुम्हाला दुसरे फोटो दाखवतो. एकलव्य सूद, राजेश खेरा, मोहन कपूर, पुनीत इस्सार, प्रियांशु चटर्जी, नमाशी चक्रवर्ती, सौरभ दास, दिव्येंदु भट्टाचार्य, सिमरत कौर, शाश्वत चटर्जी, दर्शन कुमार, अनुपम खेर, मिथुन चक्रवर्ती, पल्लवी जोशी. तर ह्यात सगळ्यात जास्त काम म्हणजे सगळ्यांची कामं अतिशय चांगली आहेत, पण सिमरत कौर, पल्लवी जोशी यांची कामं जास्त चांगली आहेत आणि दर्शन कुमार यांचे रोल मोठे आहेत आणि कामं अतिशय चांगली आहेत. नंतर महात्मा गांधींच्या रोलमध्ये अनुपम खेर, मिथुन चक्रवर्तीचं काम चांगलं आहे, अतिशय चांगलं आहे, पण रोल त्याचा छोटा आहे, त्यामुळे कदाचित त्याचे चाहते थोडे हे व्हायचा संभव आहे, पण तसं त्यांनी होऊ नये. मी सुद्धा मिथुनचा एक चाहता आहे, पण त्या गोष्ट आणि ते एकंदर ते हे बघितल्यावर ते बरोबर रोल दिलेला आहे. हे काही कमर्शियल करमणूक प्रधान सिनेमा नाही की ह्याचा रोल वाढवा त्याचा रोल वाढवा, बरोबर ज्या ज्या भूमिकेत फिट बसतात त्या त्या भूमिकेत त्यांना रोल दिलेला आहे. आणि ह्यात ॲक्टिंग करायचीच नाही, भूमिका जगणे जगण्या जगल्यासारखी हे करायची, इतके हे वास्तववादी आणि जळजळीत सिनेमा आहे. विशेष उल्लेख म्हणजे सुरावर्दी मोहन कपूर, दिव्येंदू भट्टाचार्य, प्रियांशु चटर्जी आणि शाश्वत चटर्जी ही आणखी चांगली कामं आहेत. आणि नवीन कलाकार म्हणजे नमाशी चक्रवर्ती, मिथुन चक्रवर्तीचा मुलगा आहे ना, गुलाम अली एक मोठा अतिरेकासारखा म्हणजे मुघलांच्यातला मोठा अगदी धर्मवेडा म्हणता येईल ज्याला, असा धर्मांध म्हणता येईल अशा ह्याची भूमिका केलेली आहे चांगली. तर असे एकंदर कलाकार आहेत. तर रायटर विवेक चक्रवर्ती, प्रोड्युसर आहे पल्लवी जोशी आणि हे इतर अभिषेक अग्रवाल प्रोड्युसर आहे. मिथुनदाची जी भूमिका दाखवली तो पूर्वीचा इन्स पोलीस अधिकारी असतो आणि दंगलीमध्ये त्याचं जीभ आणि पुरुषांग काटले कापलेलं असतं. त्याचे डायलॉग अतिशय चांगले आहेत आणि त्यानं त्या भू त्या रोलच्या तेव्हा काहीतरी सात का आठ दिवस आंघोळ केलेली होती आणि त्याचा ते एकंदर अवतार बघून वेडा किंवा भिकारी वेडा असा आपल्या लक्षात येतं की कसं काय हे आहे ते. आणि त्याचे संवाद काही जण म्हणतात की संवाद त्याचे ऐकू येत नाहीत, पण आपण मन एकाग्र करून जर हा सिनेमा बघत असलो ना तर व्यवस्थित संवाद कळतात, काय बोलतोय काय नाही ते. म्हणजे मिथुन चक्रवर्तीच्या बाबतीत बोलतोय मी.
हा सिनेमा बघताना तुम्ही काहीतरी करमणुकीचं बघायला चाललंय असं जाऊन बघू नका. एक वास्तव, जळजळीत वास्तव आणि थोडं ज्ञानवर वर्धन अशा दृष्टीनं हा सिनेमा बघा. हा सिनेमा तयार करताना विवेक अग्निहोत्री यांनी जुनी जुनी वर्तमानपत्रापासून जुन्या जुन्या फायली, इतिहासकारांच्या बखरी असं सर्व सर्व तपासलेलं आहे. त्यामुळे त्यांना कोणी ह्यात चॅलेंज करू शकलं नाही, सेन्सॉर म्हणा किंवा इतर कोणी. त्यांनी सांगितलेलं आहे की माझं चॅलेंज हे, ह्यातली कुठलीही गोष्ट खोटी आहे हे सिद्ध करून दाखवा, कोर्टात चला माझ्याबरोबर, तयार आहे केस लढायला. तर इतकं ते अभ्यास पूर्ण केलेलं आहे. त्यामुळं हिंदूंनी तर हा सिनेमा बघून थोडं शहाणं पण व्हावं की आपण नेते कसे निवडतो, काय निवडतो. आता त्यात दाखवलंय इतकी हिंसा होत असते, पण आपले बापू काय म्हणतात की हिंदूंनी शस्त्र उचलायची ना, आणि हिंदूंनी शस्त्र उचलली की बापू ह्याच्यावर उपास म्हणजे आमरण उपोषणाला बसायला सुरुवात करतात लगेच. आणि तो प्रसंग पण चांगला आहे की माझ तो पाठा म्हणून एक बंगालचा असतो, तो पहिल्यांदा शस्त्र उचल शस्त्र उचलल्यामुळं त्याने तो बंगाल पाकिस्तानात जाण्याचा वाचला, नाहीतर तोही तिकडे जात होता. तर तो डायलॉग इतका भारी, तो म्हणतो शस्त्र तर सोडाच, पण एक सुई आणि एक खिळा जरी माझ्याकडे असेल तो सुद्धा मी गांधींपुढं दान करणार नाही, तो सुद्धा मी वापरीन, त्याचाही काहीतरी वापर करून मी हिंसेला प्र प्रतिकार हिंसेचा प्रतिकार करीन. तर त्यात एक डायलॉग अजून आहे, तो पण इथं नको वाटते बोलायला, तो तो सिनेमातच बघा. म्हणजे ज्या लेडीजवर अत्याचार होतो त्यांनी काय करावे हे विचारल्यावर जे महात्मा गांधींनी उत्तर दिले त्यात थोडंसं मला डाऊट वाटतंय. मला तर अजून बेकार उत्तर सुचतंय. एका आठवड्यात जसा काश्मीर फाईल चालला तसा हा काय चालत नाहीये. एका आठवड्यात काहीतरी पस्तीस करोडचं याचं ब बजेट आहे. एका आठवड्यात साधारण तो पंधरा ते वीस वीस करोडपर्यंत पोचला आहे. आता निदान त्याला पस्तीसच्या पार चाळीसपर्यंत तरी पोचवाले पो लोकांना, म्हणजे असले सिनेमे येतील तरी. नाही तर मग म्हणायचं आमच्या इथं काय असले वास्तव सत्य अभ्यास पूर्ण काढलेले सिनेमा आमच्या इथं काही येत नाहीत. मग आपले हाय ठरलेले ते बघायचे, ते तर बघाच तुम्ही, पण असेही बघत जा. मी तर तेही बघतो हेही बघतो. पण मला काय वाटत नाही हा सिनेमा बघितला तरी पुढचा काळ मला ह्या सिनेमाने दाखवलाय.
त्यामुळं मला जरा अवघडच वाटते. असो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका. पण मला काय वाटत नाही, हा सिनेमा बघितला तरी पुढचा काळ मला ह्या सिनेमाने दाखवला आहे, त्यामुळं मला जरा अवघडच वाटते. असो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.